सर, मैं जियो कस्टमर केयर से बात कर रही हूँ. आपका मोबाइल का रिचार्ज खत्म हो गया है तो.
ओ हो हो, एवढी चिंता आहे तुम्हाला माझी? ते पहिले सर्व सोडा, पहिले मला सांगा की तुम्ही कुठून बोलताय?
सर, मैं मुंबई से बात कर रही हूँ. क्यों सर, क्या हुआ?
म्हटलं मॅडम, मुंबई पाकिस्तानमध्ये आहे का?
नहीं सर, महाराष्ट्र में है.
अरे मग मराठीत बोला ना. कर्नाटकमधले लोक मराठी बोलता, गोवामधले लोक मराठी बोलता आणि तुम्ही महाराष्ट्रात राहून मराठी बोलता नी? वा बे वा.
तुमच्या मोबाईलचा रिचार्ज संपला आहे, तुम्ही लवकर करून घ्या सर.
ते सर्व काही सोड आणि पहिले मला सांग, रिचार्जचे भाव का वधवले?
हाव सर, परवापासून रिचार्जचे भाव वाढणार आहे.
एक काम करा, रिचार्जचे भाव धीरे धीरे नका वधू, एक खट्टे वधून टाका, म्हणजे मी फोन इकून एक गदडा घेऊन घेतो.
हो सर, ते कंपनीचे रूल असतात, ते आम्हाला फॉलो करावे लागतात.
आणि मी कोणाकोणाची रिचार्ज करू? माया रिचार्ज करू, घरच्याचा रिचार्ज करू की माझ्या गर्लफ्रेंडचा रिचार्ज करू? आणि इथला भाव रिचार्जचा वधोना पडतो का? तुम्हाला काय टेन्शन, तुमचा रिचार्ज तुमचा बॉयफ्रेंड करत असेल. आणि वरतून रिचार्जचा महिना फक्त अठ्ठावीस दिवसाचा केला आहे तुमनं, तीसचा बी नाही केला. तुमच्या कंपनीचा कोण मालक आहे त्याच्याजवळ फोन द्या मला, डायरेक्ट त्याच्यासोबत बोलणं आहे आता.
अरे सर, ते बिझी असतात, इथल्या छोट्याशा गोष्टीसाठी ते कॉल रिसीव्ह नाही करू शकत.
अरे छोटीशी गोष्ट नाही मॅडम, लय मोठी गोष्ट आहे हे. अरे मॅडम, आठ हजार रुपये तर फक्त मला पगार आहे, त्याच्यातले दोन हजार रुपये तर रिचार्जसाठी जात आहे. अरे
सर, तुम्ही रिचार्ज नाही केला तर तुमची सिम परमनंट बंद पडून जाईल.
मग पडू दे ना बन का, तुझी सिम आहे, मी दुसऱ्या कंपनीची घेईन.
सर, तुम्हाला माहीत नाही, आम्ही सर्व कंपनी मिळून भाव वाढवलेले आहेत.
सर्व माहीत आहे मॅडम आम्हाला, एकी केली आहे तुमनं, पण आमचा बी एस एन एल जिंदाबाद आहे आणि आम्ही त्याची सिम घेऊ.
सर, तुम्हाला आमच्या कंपनीसारखी स्पीड मिळणार नाही सर, मग तुमची सिम बंद पडून जाईल.
अरे कशाची नेट स्पीड हो मॅडम तुमची? तुमची नेट स्पीड चांगली कधी असते तर तुम्ही एकोणीस रुपयाचं बुच्चन थोडे लावते आम्हाला.
सर, मग तुमची सिम परमनंट बंद पडून जाईल.
अरे मॅडम, तुमनं पुरं प्लॅनिंगनं काम केलं आहे. आम्हाला इंस्टाग्राम रीलची सवय लावून टाकली ना, आता भाव वाढवून टाकले. पण आमचा आता ऐकून घ्या तुम्ही, आता एकच चालीन hashtag B S N L.
Sir, तुम्ही सात दिवसाच्या अंदर रिचार्ज नाही केला तर तुमची सिम बंद पडून जाईल.
अरे मग तिला आता बंदच करणी आहे. अरे मॅडम, त्या सिमला आताच तुम्ही बंद करून टाका आणि याच्या पुढे मला आता कॉल नाही करजा. चल हुर, हुस, ठेव फोन.
खतम. Bye bye, tata, good bye, गया.